किसान जन आंदोलन भारत के संस्थापक व अध्यक्ष सचिन कासलीवाल की तरफ से किसान जन आंदोलन धड़क मोर्चे का आगाज किया गया. नवभाऊ साठे चौक से कलेक्टर ऑफिस तक निकाला गया, जिसमें सचिन कासलीवाल ने किसानों के 16 प्रमुख मांगनियां प्रशासन के सामने रखी. इस धड़क मोर्चे में नांदेड़ के तमाम तालुकों से किसानों ने भाग लिया और किसान जन आंदोलन भारत के संस्थापक व अध्यक्ष सचिन कासलीवाल को अपना समर्थन दिया और ये किसान जन आंदोलन धड़क मोर्चा सफलतापूर्वक सार्थक हुआ.
काम करतात. काय नाही, लुटम लाठी आहे, काय नाही, भ्रष्टाचार आहे. हजारो करोड, लाखो करोड, लाखो हजारो करोड यांच्यापाशी संपत्ती झालेली आहे. कसं आली, कुठून आली? आपले पैसे लुटून लुटून, आपले पैसे हे भरून भरून, आपले पैसे टॅक्स भरून भरून शेतकरीच्या प्रत्येक वाहनाला 18% टॅक्स, शेतकरीवर एवढं टॅक्स लावते. लाज वाटायला पाहिजे गव्हर्नमेंटला. जे शेतकरीचा प्रधान देश आहे त्यांच्यावर तुम्ही 18% जीएसटी लावता. थोडीफार लाज वाचलेली असेल तर लवकरात लवकर या जीएसटीला संपवा, नाहीतर कमीत कमी करा.
इंग्रजाच्या काळात जीएसटी नव्हता, स्वातंत्र्यात जीएसटी लागू, शेतकऱ्यांवर टॅक्स कधी?
सुना, किसान जन आंदोलन का भ्रष्टाचार नहीं चलेगी,
विजय असो. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
किसानों की लूट नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पेस्टिसाइड मल्टीनेशनल कंपनियां जो है 500 से 3-3 हजार पट अपने देश के सरकार को मिलके शेतकरी को लूट रहे हैं. इसके सब प्लॉट है, सब चीजें मैंने उजागर करने वाला हूं. 500-500 टक्के, 3-3 हजार टक्के, ये क्या ये है क्या? हाँ? ये गवर्नमेंट क्या अंधी है, बहरी है, गूंगी है? हाँ? साला इलेक्शन आए कि साले आ जाते भीख मांगने को. हाँ? इलेक्शन आए कि आ जाते घर में फोटो निकालने को, खाना खाने को गरीब के, और वीडियो डालते, टीवी डालते, बाद में कहाँ आते? बाद में सीधा डायरेक्ट दूसरे इलेक्शन को आते. बिको मत, 1 रुपया लो मत. 1500 रुपये में 5 साल की जिंदगी बेच देते आप लोग. बेचो मत, घुसने मत दो ऐसे लोगों को, भ्रष्टाचारों को. कोई ऐसा भ्रष्टाचार घुसा कोई भ्रष्टाचार ऐसा घुसा उसका मुंह काला करो. कोई नेता ऐसा घुसा जिसने तुम्हारे एरिया में, तुम्हारे घर में, तुम्हारे गली में तुम्हारी नली नहीं बनाया.
सर्वांना क्रांतिकारी लाल सलाम, जय भीम. सर्वप्रथम सर्व महामानवांना अभिवादन करतो. जय जवान जय किसान. मित्रांनो, आज या ठिकाणी किसान जन आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष माननीय सचिन शेठ कासलीवाल यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या मोर्चा असाच संपूर्ण महाराष्ट्रभर हा इथून सुरुवात होणार आहे. हा मोर्चा शासनाच्या विरोधात आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना जे शेतकऱ्यांची पिळवणूक केली जाते, शेतकऱ्यांना मोठे मोठे आश्वासन देऊन त्या आश्वासनापासून दूर ठेवलं जातं. फक्त आणि फक्त सरकार येईपर्यंत शेतकऱ्यांना आश्वासने दिली जातात आणि 5 वर्षापर्यंत, पुढील 5 वर्षापर्यंत शेतकऱ्याकडे कोणी फिरकलं जात नाही. आणि ह्या गोष्टीचा विचार करून आमचे कासलीवाल शेठ या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. त्यांना या आंदोलनाची किंवा मोर्चाची गरज नसून सर्व गोष्टी त्यांच्यावर आयुष्याराम आहे. मात्र या शेतकऱ्यांच्या आणि गोरगरिबांच्या ज्या समस्या त्यांच्या डोळ्यासमोर आल्या आणि त्या समस्या त्यांना बघावल्या गेल्या नाही, म्हणून आज या ठिकाणी या मोठ्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि या मोर्चाच्या आयोजनातून ते सरकारला दाखवू इच्छितात की आम्ही या शेतकऱ्यांच्या सोबत आहोत, शेतकऱ्यांच्या सोबत लढणार आहोत आणि शेतकऱ्यांसोबत शेवटपर्यंत राहणार आहोत. त्यासाठी या शासनानं शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे. शेतकरी दिलेल्या आश्वासनाला सोबत यांनी पूर्ण केले पाहिजे. नाही केले तर या संघटना भारतीय जन आंदोलन या महाराष्ट्रभर असाच इथून पुढे लढत राहील, तुमच्या सरकारच्या विरोधात आंदोलन मोर्चे काढत राहील. या ठिकाणी इथंच थांबतो. जय जवान जय किसान, लाल सलाम.
या ठिकाणी आज किसान जन आंदोलन भारत या आंदोलनात नांदेड जिल्ह्यातील सर्व मोठ्या संख्येने शेतकरी बांधव आणि भगिनी सामील झाल्या. त्या सगळ्यांचं मी किसान जन आंदोलन भारतच्या वतीनं क्रांतिकारी अभिनंदन करते. तसेच या आंदोलनामध्ये आमचे CITUचे पूरग्रस्त कामगार सुद्धा सहभागी झालेले आहेत, त्यांचं सुद्धा अभिनंदन करते. किसान जन आंदोलन भारत खरं तर कासलीवाल सरांनी त्यांच्या भाषणामध्ये सखोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांची तळमळ आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे. आज आपण पाहता, एकीकडे देशाचा अमृत महोत्सव मनवला जातोय आणि दुसरीकडे जर आमचा शेतकरी, आमचा जगाला जगवणारा पोशिंदा यांच्यावर उपासमारीची वेळ येत असेल, आमच्या शेतकऱ्यांना आमच्या शेतात पिकलं नाही म्हणून आत्महत्या करायची वेळ येत असेल तर अमृत महोत्सव कोणासाठी आहे हे प्रश्न मला शेतकऱ्यांची लेक म्हणून पडलेला आहे. आपण बघितलेलं आहे की शेतकरी आज सुलतानी आणि मुस्लिमी संकटामध्ये सापडलेला आहे. एकीकडे दुष्काळग्रस्त असते, दुसरीकडे अतिवृष्टी होते, परंतु या देशातला सरकार मग तो केंद्रातला असेल मग तो राज्यातला असेल, नुसता घोषणांचा पाऊस पडतो, परंतु एकाही कायद्याची अंमलबजावणी होताना आपण बघत नाहीये. या देशामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर आम्ही जगतो त्या शेतकऱ्यांकडे या सरकारचं दुर्लक्ष होताना दिसतंय. आपल्याला माहित आहे, आज विधानसभा आलेली आहे, शेतकऱ्यांसाठी पाऊस पडलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होणार नाही, म्हणून आम्ही विधानसभा सुद्धा डोळ्यासमोर ठेवली पाहिजे. येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही बघितलं पाहिजे, कारण आम्ही काम करतो, आम्ही घाम गाळतो, त्या घामाचा दाम जर आम्हाला मिळाला नसेल, मिळत नसेल तर या शेतातला सरकार हे कोणासाठी चालवतो? नुसत्या भांडवलदारासाठी चालवतो हे आम्हाला माहित आहे. आज या देशामध्ये आम्ही ज्या पद्धतीने घाम गाळून देशाला सुजलाम सुफलाम करण्याचं स्वप्न बघतो, आमच्या घरामध्ये आज आमच्या लेकराला शिक्षण मिळत नसेल तर कोणासाठी हा देश कोणाचा आहे आम्हाला प्रश्न पडतोय. आज आमचा तरुण मुलगा शिकून त्याला जर नोकरी लागत नाही म्हणून तरुण पोरगा जर गळफास घेत असेल तर या देशातला सरकार कोणासाठी काम करतो हे आम्हाला प्रश्न पडलाय. आज माता भगिनी या मोर्चात आहेत, आज बिलकुल महिलांना सुरक्षा नाहीये. आज हे सरकार आहे केंद्रातला आणि राज्यातला, महिलांना सक्षम करण्याच्या या बड्या बड्या गप्पा मारणाऱ्या सरकारना मी प्रश्न विचारतोय, आपण जे लाडकी बहीण जे 1,500 रुपये दिलेले आहेत, आम्ही 1,500 रुपये मागत नाही साहेब, आमच्या घामाचा दाम आम्ही मागतोय आणि ते जर तुम्ही देत नसाल तर सत्तेवर राहण्याचा तुम्हाला अधिकार नाहीये हे आज आवर्जून सांगावंसं वाटतं. आमच्या शेतकऱ्यांना पिकाचा हमी भाव मिळाला पाहिजे, सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे. आपल्या पोस्टरवर सगळं दिलेलं आहे, ते आज आपण निवेदन देणार आहोत, परंतु येत्या काळामध्ये जर शेतकऱ्यांच्या बाजूचे धोरण केंद्रात आणि राज्यात राबवले नाही तर आम्ही तुम्हाला सत्तेहून हाकलल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी आणि कामगारांचा इशारा आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, लढेंगे जीतेंगे.
हाँ सर, सर एक मिनट.
हिंदी में पूरे पूरे भारत में जाएंगे वो।
हाँ.
जरूरी है.
सर, एक मिनट रुकिए.
महाराष्ट्र में सिर्फ मराठी समझती, पूरे इंडिया में जाना है. ये कुछ छोड़ना.
सर, किन मांगों को लेकर आज ये आंदोलन किया गया था, ये बताइए.
ये किसान जन आंदोलन है. पहली बात तो भारत का मैं राष्ट्रीय अध्यक्ष हूँ. किसानों के लिए, किसान के हित के लिए ये किसान जन आंदोलन स्टार्ट किया है. आज जो ये धड़क मोर्चा था, ये जो क्रांति का मोर्चा था, ये जो आज का आंदोलन था, किसान के लिए था, किसान की अन्य मांगों के लिए लेके था.
ये जो मांगे हैं 70 साल से गवर्नमेंट का काम था ये मांगे पूरी करने का, लेकिन गवर्नमेंट पता ही है देश की कैसी है। देश की गवर्नमेंट किसानों की है ही नहीं, थी नहीं अब, लेकिन ये गवर्नमेंट किसानों की ही रहेंगी।
सर, आप भाषण के दौरान आज़ादी का शब्द वापर करे हैं, तो किस चीज़ की आज़ादी चाहते हैं आप?
77 साल पहले देश को अपने देश के बहादुर लोगों ने, देश के अपने क्रांतिकारियों ने देश को आज़ाद किया था। मुझे नहीं लगता अभी देश आज़ाद है, अभी उससे भी खराब हालत है अपने देश की। फिर से वापस से आज़ादी लाना है, फिर से वापस से क्रांति लाना है, फिर से गरीब आदमी को ऊपर लाना है। एक लेवल का आदमी लाएंगा तो ही देश आज़ाद होगा। दो गट नहीं रहेंगे अब, अमीर गरीब नहीं, बीच का सब बीच में लाएंगे, लड़ेंगे, सब हो सकता। 77 साल पहले हुआ था, वापस से होएगा, लाएंगे, जागरूकता लाएंगे, सब मिलके लड़ेंगे जरूर।
किसानजन आंदोलन भारत ही संकल्पना ऑलरेडी सचिनजी कासलीवाल यांनी पुढे आणलेली आहे. त्यांनी संघटन स्थापन केलेलं आहे. शेतकऱ्याचे जीवनमरणाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन लढा सुरू केलेला आहे. यापूर्वी देखील त्यांनी अनेक आंदोलनं केलेली आहेत. डाव्या चळवळीच्या आंदोलनामध्ये देखील त्यांचा सहभाग राहिलेला आहे. शेतकऱ्यांचे जे बँकेमध्ये खाते होल्ड केले जात आहेत हे बेकायदेशीर आहे. त्या सर्व बँक मॅनेजरच्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी ही मागणी आहे. आणि वन्य प्राणी आणि हिंस्र प्राण्यापासून शेतकऱ्यांना जो धोका आहे त्या संदर्भात DFO साहेबांना आदेशित करून सर्व DFO RFO जे आहेत त्यांच्या स्तरावर जे कायदा आहे त्यांनी त्या कायद्याची अंमलबजावणी करावी, शेतकऱ्यांना संरक्षण द्यावं. सुकलेल्या चेहऱ्याच्या आत्महत्या या भारताच्या स्वातंत्र्याच्या 78व्या वर्षी होत आहेत, म्हणजेच भारताच्या स्वातंत्र्यावर विश्वास राहिलेला नाही अशी आमची संकल्पना झालेली आहे. देशामध्ये जातीवाद वाढलेला आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि ह्यामध्ये सर्व सरकार चालवणारे जे लोक आहेत हे सरकार चालवणारे लोक आरक्षणाच्या नावाखाली जाती जातीमध्ये तेढ कसा निर्माण होईल यासाठी प्रयत्नशील आहेत. आणि वर्गीय प्रश्न जे आहेत, मग शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, युवकांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, मजुरांचा प्रश्न असेल, महिलांचा प्रश्न असेल, आदिवासींचा प्रश्न असेल, दलितांचे प्रश्न जे आहेत हे प्रश्न कसे बाजूला पडतील आणि ज्या प्रश्नाशी काही संबंध नाही, अर्थार्थी जीवन मरणाच्या मागण्या ज्यामध्ये नसतील त्या प्रश्नाला लावून धरून काही चमच्यांना पुढं करून देशामधलं वातावरण, लोकशाहीचं जे वातावरण आहे ते गढूळ करण्याचं काम आपल्या भारत देशामध्ये सुरू आहे. किसान जन आंदोलनाच्या वतीनं आज आम्ही इथं इशारा देतो की ही मोदी आणि अमित शहाची नीती जी आहे ती खपवून घेतली जाणार नाही. शेतकऱ्यांच्या हिताचे जे कायदे, 3 कृषी कायदे आहेत त्याची अंमलबजावणी करावी. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी 12 महिने आंदोलन करून मोदींना आणि अमित शहानं आणलेले कायदे आहेत ते रद्द करायला भाग पडला आहे. त्याच संयुक्त किसान मोर्चामध्ये ज्या 119 संघटना आहेत त्याचाच भाग म्हणून आज किसानजन आंदोलन भारत या संघटनेचा मुख्य समन्वयक म्हणून आम्ही ज्या शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं ते शेतकरी सर्व आलेत आंदोलनामध्ये, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुढची लढाई आणखी तीव्र होईल, तीव्र करणार असा इशारा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद, जय भीम, लाल.